तर मित्रांनो, आपण आलोय हरण्याच्या दावणीला, ज्याने पेडगावला एक नंबर केला आणि आपल्यासोबत आहेत बबलू चाचा. चाचा नमस्कार.
नमस्कार.
म्हणजे कसं काय नियोजन झालेलं सांगा ना शिरसवडीच्या रायफल सोबत.
रायफलचं म्हणजे आम्ही आधी गाडी पलवलेली होती, ती चांगल्यापैकी गाडी पळाली होती. मला वाटतं 3 का 4 वेळा आम्ही तिला पलवली, पण हमेशा गुलालात, म्हणजे गुलाल तुटला नव्हता. पण मध्यंतर कुठेशीन तरी त्यांना दुसऱ्या पायऱ्याचा विचार झाला आणि त्यांनी दुसऱ्या पायऱ्यात गाडी पलवली. शेवटला दोन मालकांचा दोन विचार, आपला वेगळा त्यांचा विचार वेगळा, आणि त्यांनी पलवली. पण भरपूर दिवसानंतर आपल्याला त्यांचा कॉल आला का दादा आपण गाडी पलवायची का. गुरसाल्याचं मैदान होता आणि अजून एक कुठला तरी मला वाटतं चोराड्याचा कुठला तरी होता, 15 तारीख आणि 11 तारीख 12 तारीख. तर मग असा विषय झाला की ठीक आहे, चोराड्याच्या मैदानापासून गोरसाल्याच्या मैदानाला आम्ही ती गाडी पलवली होती, 2 नंबर झालता आणि मुक्कामी राहिलो होतो, फायनल दुसऱ्या दिवशी झाली. तर त्या मैदानाला गाडी पळालेली होती म्हणून आम्ही त्या मैदानाला पलवण्याचा विचार केला आणि इथनं बैल आदल्या दिवशी घेऊन गेलो, त्यांच्या इथं मुक्कामी राहिलो आणि मैदानाला गेलो तर तिथं डायरेक्ट एकच नंबर केला. गाडीची 3-4 वेळा आम्ही पलवली, पण त्याच्यापासून आम्हाला स्पीड चांगला वाटला म्हणजे. तर मग आम्ही तीच गाडी या मैदानाला आणून पेडगावच्या पलवली.
तर आता आपण बघितलं मैदानात भरपूर नंदी होते, हजारच्या पलीकडे नंदी होते.
2000 नंदी होते, कारण 1000 गाडी प्लस तशी नोंदलेली होती.
तर एवढ्या म्हणजे 2000 नंदीमध्ये आपला नंदी आज फायनल करतोय, एक नंबर गुलालाचा मानकरी ठरतोय, तेव्हा म्हणजे कसा क्षण होता तुमच्यासाठी?
नाही, क्षण म्हणजे आता बघा, आपण जो गेलतो तो गुलालासाठीच गेलेलो होतो, कारण प्रत्येक गाडी मालकाचा तिथं गेलेला होता, तो काही पराजितसाठी गेलेला नव्हता, तो विजयासाठीच गेलेला होता. त्याच गाडी मालकांच्या ह्याच्यात मी विजयासाठीच गेलेलो होतो. माझे मी प्रयत्न केलेले होते, माझी मी मेहनत केलेली होती आणि दोन पायऱ्यांच्या आधारित आपल्याला गुलालाचा एक तिथं विश्वास होता. आपण कुठेशीन कोणाला बोललो नव्हतो की मी एक करण्यासाठी चाललोय, कारण जो पण होईल ते, कारण आदल्या वर्षी आपण तिथेशीन सेमीला मार खाला होता, ती तुम्ही सर्वांनी लाईव्हच्या मार्फत बघितली होती. बकासूर आणि लखननी आपली गाडी हे केली होती. पण त्याच मैदानाला पाळण्याचा एक विचार होता आणि तीच मेहनत त्या वर्षीची मेहनत तर ह्या वर्षापरत मी 2025 परत ठेवली आणि या वर्षी 2025ला आपल्याला मानकरी फायनलचा झाल्याच्या नंतर जो गुलाल आपल्या माती लागला, माझ्या नंदीच्या लागला, त्याच्यात मला भरपूर आनंद झाला.
तर दादा आपण बघतोय आज Harnya तुमच्या मुलाच्या नावावर पळतो, साहिलच्या नावावर.
हो,
आज मुंबईमध्ये पण हरण्याचा खूप मोठा फॅन्स वर्ग आहे, घाटावरती पण तेवढाच मोठा फॅन्स वर्ग आहे. आणि आपण बघितलं जेव्हा हरण्याची गाडी गटाला खालती पळायला जाणार होती, खूप म्हणजे पाठी पब्लिक होती, तेव्हा म्हणजे कसं वाटलेलं तुम्हाला आज एवढी पब्लिक आपल्या पाठी येते पण फक्त या नंदीच्या आशीर्वादामुळे?
पब्लिक पाठीशी येणार म्हणजे पेडगावची ही आपली एक पंढरी आपण मानली जाते आणि बैलगाडी क्षेत्रातली, तर त्या हिशोबाने प्रत्येकाला इच्छा असते की आपण जावं. जसं पुसेगावला पुसेगावला पण आपली भरपूर पब्लिक होती. या वेळेस पण पब्लिक निघाली, तरी पण काही पोरांना गाड्यांची सोय ऍडजस्ट नाही झाली, त्याच्यामुळं ते राहिले आणि त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण आता भरपूरच पोरं होती, ज्याच्या त्याच्या फोर व्हीलरने आली. शेवटला आम्ही एक बस केली, त्या बसमध्ये काही पोरं आली आणि त्यांनी भरपूर आनंद घेतला. आणि फॅन फ्लोअर आपले दुसरे हरण्याचे तयार झालेत, त्या हरण्याच्या ताकदीवर झाल्यात. आपण काय आपल्या बोलण्यावरती आपण काही कोणाला ह्याच्याने नाही केलेले, ते Harnya जो पलव राहिले त्याच्यावरती त्यांचा प्रेम, त्या प्रेमापोटी ते आपल्याला सहकार्यासाठी मैदानात येतात.
तर दादा, तुम्ही म्हणजे आता मागाशी बोलले बकासूर, म्हणजे खूप जणांची म्हणजे एक वेगळीच इच्छा होती की बकासूर यावर्षी हॅट्रिक करणार, खूप जणांना वाटलेलं. पण आपण बघितलं सेमीमध्ये भावाभावांमध्ये लढत झाली, गुरु शिष्यामध्ये लढत झाली, mathur आणि घोटचा छोटा सर्जा. मथुरचा देखील तोंड पुढे होता, निकाल रेषेवर घोटचा सर्जाचा देखील तोंड पुढे होता, पण कमिटीने शेवटी मथुरला निर्णय दिला. राहुल दादा बाईट मध्ये सुद्धा बोलले की जर गाडीला समान निर्णय दिला असता आम्ही mathur आणि बकासूर पळवला असता, पण शेवटी नशीब हारलं आपण बोलू शकतो बकासूरचं. खूप जणांची इच्छा होती, पण काय जे होईल ते देवाच्या कृपेनेच होतं. काय बोलाल?
नाही, मला काय बोलायचं होता बघा, आता त्यांच्या गाड्या दोघांच्या एकत्र एक शमीला आल्या म्हणून काही वक्तव्य त्यांचे तसे चालले असतील. शेवटला काय असतं, एखादी लढत झाल्याच्या नंतर तिथेशी जय पराजय असतं, पराजयला काहीतरी कारण असतं आणि जयला काहीतरी हे असतं. तर शेवटला त्यांच्या पद्धतीत त्यांनी काय निर्णय केला असता तो त्यांच्यावरती. पण आम्ही आमचे नंदी सज्ज ठेवलेले होते की जे पण असेल त्यांना लढाई द्यायची. कारण आता पण जे त्या मैदानात पैरे जे होते ते टॉपचेच होते. मथुरला हे होता, राजा होता, आज राजा पण टॉपला पळणारा, mathur पण बादशाच आहे. त्याच्यानंतर बकासूर पण आज बैलगाडी क्षेत्रातला टॉपचाच आहे. त्याच्यानंतर घोटचा सर्जा तर बघाल तर तुम्ही सगळ्या बैलात आहे. पण आम्ही कुठेशीन तरी त्याच्यात शिरकाव केलेला होता त्या मैदानात. आम्ही जो पैरा केला तर आम्ही पण विजयासाठीच केलेला होता. तर ती लढाई जर झाली असती आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीत पलवली असती आणि हीच लढाई जर वापस सेमीला फायनलला जर आम्हाला बघायला भेटली असती तर अजून आनंद झाला असता. मग त्याच्यात वापस पण होईल किंवा अजून पण दिवस गेलेले नाही. जर त्यांनी एकत्र येऊन पलवली तर ती गाडी पण विजयात बसू शकते, चांगल्यापैकी पळेल. त्यांनी तो शेवटला वैयक्तिक त्या दोन मालकांचा विषय आहे, त्यांनी पैरा करायचा का ठेवायचा. पण जसे पैरे असतील तशी गाडी पळतो. ज्या पद्धतीत आमचा शिरसवलीची रायफल आणि Harnya पळाला आणि त्यांनी पळण्याच्या जोरावरती आज 2000 नंदी पळाले, त्याच्यात आम्ही लढाई दिली आणि आमचा एक नंबर झाला.
तर दादा, आपण गुरसाळेच्या मैदानात बघितला, भावाभावांमध्ये लढत झाली, mathur आणि आपला Harnya. कमिटीने फायनलला शेवटी दोघांना समान निर्णय दिला, भावाभावांमध्ये वाद नको आणि दोन्ही पण आपले मुंबईचेच बैल होते. तर काय बोलाल? एकदम तेव्हा म्हणजे आनंदाचा क्षण होता, भावाभावांमध्ये लढत झाली आणि दोघांना समान निर्णय भेटला, एक नंबरचा मान भेटला.
आम्हाला तेव्हा तर असा आनंद झाला की समान निर्णय झाला. म्हणजे समान निर्णय कशासाठी का तो माझा लहान भाऊ, मी प्रत्येक बाईटमध्येच बोललेला आहे.
हो,
Rahul patil हा माझा लहान भाऊ आहे, त्याचा जर बैल आणि काय ना माझा काय, हा त्याचा आहे तो माझा आहे, त्याच्यात आमचा काही याच्यात नाही. पण ती एक देवाने ती घडवून आणलेली ती लढाई झाली आणि त्याच्यात आम्ही दोघे समानात आलो. राहुल माझ्या गाडीवर बसला, मी त्याच्या गाडीवर बसलो, म्हणजे एक आमचा तो एक कुठेशीन तरी एकोबा आम्ही दाखवून दिला. पण आम्ही कोणावरती वैयक्तिक बोललो नाही की तो मला पाहिजे होता या हा त्याला पाहिजे होता. त्याच्यात आम्हाला जो निकाल दिला तो आम्ही दोघांनी स्वीकारला. आणि आम्ही तर कोणत्या गोष्टीला आमचा खेलीमेली तर दोघांचा विषय चालला होता, जो कमिटीने निर्णय घेतला त्याला आम्ही मान्य केला आणि ती आम्ही जीत दोघांनी एक नंबरची विजयात आलो.
आता दादा तुम्ही जसे बोलले की मी राहुलच्या गाडीवर गेलो, दादा तुमच्या गाडीवर आले. आपण बघतोय आज आपला मुंबईचा खेळ पण एकदम प्रेमाचा खेळ चालू आहे. प्रत्येक जण हारला तरी जिंकलेल्याच्या गाडीवर जातो आणि जिंकला तरी हारलेल्याच्या गाडीवर जाऊन फोटो काढतो.
हो, आता तसंच झालं पाहिजे ना, प्रत्येक नंदी हा आपला समजला पाहिजे आणि आपण तर स्वतः समजतोच, म्हणून तर आज आपल्या दावणीला चांगल्यापैकी. आपण ज्या वेळेस दुसऱ्याच्या याच्यावर प्रेम करू तेव्हा आपल्यावर करते, बाकी काय दुसरा त्याच्यात बोलणं काय अवघड.
आता दादा मागे आपण बघितलं 4-5 दिवसापूर्वी सरांची पुण्यतिथी झाली, तुम्ही तिकडे दर्शनासाठी गेलेले आणि तुम्ही बाईट मध्ये देखील बोलले की मी सरांचं दर्शन करून आलो, सरांची पण काहीतरी इच्छा असेल म्हणून माझ्या हरण्यावर गुलाल पडला एक नंबरचा.
सरांचा प्रेम चांगला होता आणि माझ्याशी त्यांचं बोलणं चांगलं चांगलं होतं. आमचं जास्त करून फोनवर बोलणं होतं, फोनवरची जास्त मैत्री होती. आणि मग एक वेल प्रसंग असा होता, कर्जेपूरला माझा Harnya मानला नव्हता, तेव्हा त्यांनी मला आवर्जून लगेच फोन केला की दादा काय असं हरण्याला, कारण त्यांनी हरण्याला बघितलेलं आहे. तर बोलू बघा ना सर काहीतरी बोलू, आज त्याला प्रॉब्लेम वाटतं, काहीतरी अडचण असेल त्याच्या मागे. तेव्हा सरांनी मला हे केलं आणि दुसऱ्या दिवशी सरांची तशी घटना झाली. म्हणजे दुसऱ्याच दिवशी मला वाटतं 9ला फोन केले आणि 10 वाजता सरांना देवाज्ञा झाली. तर मी त्या वेळेला बोललो होतो की मी त्यांच्या परिवाराच्या सांत्वनासाठी जाईल, परंतु काही याच्यात मला जाता आला नाही, हरण्याला इकडं मैदान हे ते करून. पण मी तो दिवस माझ्या डोक्यात होता की वर्षाच्या आत, आणि नेमकीच योगायोग सरांची पुण्यतिथी तर मला समजला. त्यावेळेस मी त्यांच्या परिवाराला भेट देण्यासाठी इथून आम्ही सकाळी गेलो आणि त्यांच्या कार्यक्रमात सामील होऊन आणि त्याच्यात आलो, सरांचा आशीर्वाद घेतला. पण सरांना पण कुठेतरी तरी वाटलं असेल की माझा एक मित्र माझ्यासाठी आले आणि त्याच्या आशीर्वाद मागे असावा, तर तो आशीर्वाद सरांचा मला लाभला.
तर दादा आपण बघितलं बाईट मध्ये तुम्ही म्हणजे सांगितलं की Harnya माझ्या साहिलच्या नावावर पळतो, मुलाच्या नावावर पळतो, तुम्ही बोलताना खूप भावूक झालेले. तर काय बोलाल, आज Harnya तुमच्या मुलाचं नाव मुंबईमध्ये देखील गाजवतोय आणि घाटावर देखील एक नंबरामध्येच ठेवतोय तुमच्या मुलाचं नाव.
मी आज जो Harnya पळू राहिलो हे मी काही पैशासाठी आणि कशाच्यासाठी नाही, मी फक्त माझ्या नावासाठी पळू राहिलो आणि मी माझ्या पद्धतीत हरण्याला तेवढा सांभाळी करतो. आणि Harnya आज माझ्या साहिलचं नाव जो गाजू राहिले त्याच्यातच मला आनंद आहे, मला त्याच्या पलीकडे काही नाही. आता कालची सुद्धा आमची जी सेमी झाली त्याच्यात आमचा वाटपचा निर्णय कमिटीने दिला. आम्ही स्वखुशीने आबांना सांगितलं की तुम्ही हातात बक्षीस घेण्यासाठी चला, कारण आबांनी पण कुठेशीन तरी मोठा मन करून त्यांच्या मुलाबिलांना सांगितलं की आपल्या समोर चिठ्ठ्या उरलेल्या आहेत आणि त्यांची चिठ्ठी निघली, त्यांची गाडी पळवू दे. आज तो मान आबांनी आम्हाला दिला, याच्यात आमचा मोठा मन आहे. ठीक आहे, नंदी चार पळाले, चारांची सेमी सामन्यात गाडी उतरली, दोन कोणाची तरी पळणार होते, दोन राहणार होते, पण तो एक कुठेशीन तरी चिठ्ठीवर विषय आला, चिठ्ठी आमची निघली, आमचा मान, पण एक आबांनी मोठा मन करून आम्हाला ती पलवण्यासाठी त्यांनी या दिली, त्याच्यात आम्ही विजयाच्या गुलालात आलो.
तर दादा, आपण बघतो पेडगावच्या मैदानाला आपली पंढरीच मानलं जातं, तर एकदम म्हणजे पारंपरिक असं मैदान झालं, मैदानाला कुठेच गालबोट लागला नाही. मैदानाबद्दल दोन शब्द काय बोलाल तुम्ही?
ना, मैदानाचा आता असं आहे की जिथे सुनील मोरे त्या मैदानाची एक क्रेज वेगळी तयार होतो. म्हणजे सुनील मोरेचं कसं आहे की प्रेक्षकांना कसे, गाडा मालकांना त्यांच्या पद्धतीत, म्हणजे ते त्यांच्याजवळ सर्व काही त्यांच्याजवळ ती कला आहे, त्या कलेचा तो भाष्य आहे आणि स्वतःचं मैदान, त्याच्यामुळे सुनील मोरे आणि मैदान आणि पेडगाव असं या तिघांचं संगोपन करून त्या मैदानाची क्रेज ही सुनील मोरेने वाढवली. आणि सुनील मोरेने आजचा म्हणजे जनतेच्या मनातला hindkesari मैदान हा जनतेने ठरवून त्या मैदानाला hindkesari चा मान दिला. त्या पद्धतीने सुनील मोरेने हे सर्व आयोजन नियोजन एकदम परफेक्ट पद्धतीत, कुठेही त्याच्या नावाला गालबोट नको लागायला, त्याच्या गावाच्या नावाला नको, त्याच्या त्या मैदानाच्या केसरीला नको, त्या हिशोबाने त्यांनी ते केलं, अप्रतिम केलं.
तर दादा, आता आपण बघतोय हरण्याचा फॅन्स वर्ग खूप मोठा आहे, मथुरचा देखील फॅन्स वर्ग खूप मोठा आहे. दोघांनी पण गुरसाळेला एक एक नंबर गेलाय. आता फक्त फॅन्स लोकांची एकच इच्छा आहे की mathur आणि Harnya एकत्र पळताना दिसतील का?
नाही, Harnya आणि mathur काय आम्ही काय उद्या बोलले तर उद्या नांगराला पण पडू, दोघांच्या शेतीमध्ये पण म्हणजे चालू त्यांना, तसा विषय नाही. पण काय दोघे एक खांद्याचे आहेत. कोणता निर्णय आम्हाला घेताना समजा तर बिंजोरला एखादी रेस आम्ही इकडे तिकडे काहीतरी आपण करू शकतो, पण तीन फेऱ्यामध्ये डायरेक्ट निर्णय कसा घेणार? आणि उद्या गाडी जर ती कुठेशीन तरी एखाद्याने जर आमची मारली तर आमच्या दोघांचे फोटो तो नेऊन त्याच्या याच्यामध्ये लावेल, बैलाच्या गोठ्यामध्ये लावेल, मग ते आम्ही लावायला चान्स देऊ कशाला? त्याच्यामुळं तो पण नंदी पळतोय, त्याला चांगला पायरा भेटला तर तो टॉपला तो या घेतो. आता तोही बैल आपण बघितलेला किती फायनली त्याच्या पण नावावर आहे, बिंजोरच्या किती शर्यती मथुरच्या नावावर आहेत. आता Harnya पण चांगल्यापैकी बिंजोर करतो, Harnya पण चांगल्यापैकी टॉपच्या फायनली घेतल्या. मग ते कुठेशीन तरी आपण एक खांद्याची बैल आपण कुठेशीन तरी एक प्रेमापोटी आणि प्रेक्षकांच्या सांगण्यापोटी जर करायला जाऊ तर कुठेतरी त्या गाडीचा दगा फटका झाल्याच्या नंतर मग तो एक फॅन लोकांना पण काही काना त्याचा दुःख होत आणि मालकांना तर मग होतोच होतो.
दादा, आपण बघतो आपल्या बैलगाडी क्षेत्रामुळे आज खूप सुवर्ण क्षण आलेत. गोरगरिबांचे जे मुलं आहेत त्यांना शिक्षणासाठी कधी कधी प्रॉब्लेम होतो पैशामुळे, त्यांचे म्हणजे आई वडील कामाला जातात, म्हणजे पैशाचा थोडा इश्यू असतो. आज आपण बघतोय आपल्या दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस ज्यांना बघितलं जातं, राहुल दादा पाटील, त्यांनी मथुरच्या नावावर त्या मुलाला म्हणजे सांगितलेलं आधी की तू बाईटमध्ये बोललेले की तू पूर्ण शाळा शिक, तुझा पूर्ण जो पण खर्च असेल तो मी करीन. आणि आता कालचा जो आपला मैदान झाला त्याच्यात राहुल दादांनी त्याला मथुरच्या नावाने 10,000 देखील दिले. आज आपण बघतो या बैलगाडी क्षेत्रामुळे खूप म्हणजे गरिबांच्या मुलांना देखील शिक्षणासाठी मदत होते.
Rahul patil हा एक सामाजिक कार्य केलेला ग्रामपंचायतीचा एक सरपंच या नात्याने राहिलेला माणूस आहे. त्याला गोरगरिबाची पण जाण आहे. त्याने बघितलेलं आहे कोणत्या पद्धतीत कोणाला काय गरज आहे, कोणाला मूलभूत सोयी. त्याने हालाकीचे दिवस काढलेले आहेत. आमच्या डोळ्यासमोरचं बाजूचाच गाव, एक गावाची वेस आमच्या दोघांच्या याला ती लागलेली आहे. तर त्या पद्धतीत त्यांनी केला आणि असंच कार्य तो पहिलेही करत आले, ह्याच्या पुढेही करत राहील, कारण त्याला कुठेशी तरी एक सामाजिक कार्याची आवड आहे आणि गोरगरिबासाठी केला तर तोच आशीर्वाद त्याला मथुरच्या रूपाने आणि त्याच्या रूपाने तो त्याला भेटू राहील.
आज दादा आपण बघतोय आपला जो मुंबईचा खेळ एकदम सुंदर चाललाय. कमिटीने देखील एकदम चांगला निर्णय घेतलाय. जेवढे आपले म्हणजे जॉकी आहेत, गाडी हाकलतात, प्रत्येकाला हेल्मेट दिलाय. काय बोलाल?
हेल्मेट हा सक्ती निर्णय वापरलेला चांगला आहे. कुठेशी तरी एक ते ड्रायव्हरची एक सुरक्षा आहे, निश्चित ड्रायव्हरची आणि गाडा मालकांचीच नाही तर त्याच्या परिवाराची सुरक्षा आहे. कुठेशी तरी तो सुरक्षित राहील तर त्याचा परिवार सुरक्षित राहील, त्याची मुलं राहील सुरक्षित राहतील. त्याच्यासाठी जो घेतलेला निर्णय तो एकदम योग्य आहे. या निर्णयाला कोणीच नाही आणि हाच निर्णय घाटावरती पण चालवावा, कारण आपण बघितलेलं काही लोकांचे ॲक्सिडेंट झाल्यात, त्यांची परिस्थिती वाईट झाली. कारण गोरगरिबाचा जर असा प्रॉब्लेम जर आला तर त्याला आजच्या खर्चाला त्याला ते शक्य नाही, तर ते न होण्यासाठी केलेला उपाय चांगला आहे.
दादा आता शेवटचा प्रश्न, जास्त वेळ नाही घेत. आपला हरण्याचं नियोजन पुढचं कसं काय असेल?
हरण्याचं नियोजन बघूया आता, जसं आपल्याला असेल आपण त्या पद्धतीत करतो. जे पण करतो तर आपण आपल्या पद्धतीतच करतो, कारण आपण कोणाला गाजावाजा करून सांगत नाही आणि आपल्या पद्धतीत आपल्याला वाटलं यो नंदी योग्य पलातो त्याच्याशी आपण हरण्या घालून पलवाचा प्रयत्न करतो आणि हरण्या पलतो, त्याच्यामुळं काही विषयच नाही.
आता दादा आपण बघतोय की तुम्ही एक असे नामवंत गाडा मालक आहे ज्याने आजपर्यंत एकाला पण 1 रुपयाची वायदी सुद्धा दिली नाही आणि 1 रुपयाची वायदी सुद्धा घेतली नाही. काय बोलाल?
नाही, वायदी घेण्याचा विषय जर आपण वायदीचा विषय ठेवला असता तर आपला नंदी एवढा पलालाच नसता, कारण मग आपण वायदी जर घेतली असती तर त्या समोरचा वायदी देणार असेल त्याचा नंदी तसा असेल, त्या नंदीला जर दिला ना कुठं तरी आज समजा तर हाच पेडगावचा धरा, एखादा सामान्य गाडा मालकांनी सांगितलं दादा कुठून तरी त्यांनी मोलमजुरी करून पैसे आणले असते, मला माझ्या नंदीसाठी दिले असते, पण ती गाडी तिथं गुलालात राहिली नसती, म्हणजे त्याचाही नुकसान आणि मी त्या मैदानापासून वंचित राहिलो असतो. तर आपण जर टॉपचा नंदी चांगल्यापैकी जर घातला तर आपण त्या याच्यात राहू आणि पळू, पण ते वायदी घेण्यात आणि देण्यात आपला तर सक्ती विरोध आहे. आपण शोक हा सोडून देईल पण वायदीच्या नांदी लागणार नाही. आणि वायदी जर मी दुसऱ्याला दिली तर आपण असं समजतो का आपला कमी पलतो म्हणून आपण त्याला वायदी देतो, त्याचा चांगला पलतो. मग आपण आपल्या नंदीला आपण कमी समजून लेखाजोखा करण्यात मग आपला नंदी आपल्याला ती शिक्षा देणारच आहे.
आपण फक्त त्याला आपल्या याच्यावर आपण गर्व ठेवला पाहिजे की मी आज याच्याशी लढलो ना तर उद्या त्याच्याशी लढेल, परवा त्याच्याशी. हा खेळ आहे, या खेळात आपण लढाई कॉम्पिटिशन करत गेलो पाहिजे. आणि या खेळात जेवढे विरोधक आपल्याला काही ट्रोल करतील या आपण तेवढा आपण जोशात पण उतरलो पाहिजे. म्हणजे आपण त्यांना ट्रोल करण्यात नाही, आपण कोणते त्यांना येतात नाही, पण आपण त्यांच्या ट्रोलवरती शिकलो पाहिजे की आपल्याला काय कमतरता पाहिजे आणि आपण त्या पद्धतीत आज त्यांनी सांगितलं हा पायरा केला, यांनी चुकीचा केला, याचा बाद झाला, तर उद्या आपण दुसरा चांगला पायरा घालून कसा मैदानात राहू हे विरोधकांच्या, म्हणून विरोधकांचा पण काही आपण ऐकून घेतला ना तर तो आपल्यासाठी फायद्याचा असतो.
तर दादा, आता जसं तुम्ही बोलले ट्रोल केला जातो, आपण बघतो मालकांमध्ये काहीच वाद नसतो, पण जे कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करतात त्यांच्यामुळे वाद वाढतो.
कमेंटवाल्याच्या घरी कुत्राही पालाला नाही, नंदी तर सोडून द्या, पण त्याचं काय असतं, दोन शब्द टाईप करायचे आणि मालकात वाद लावून द्यायचे, हे फक्त मालकाने समजलं पाहिजे. आता काही काही मला तर चांगल्यापैकी कमेंट्स येतात, मला पण काही वाईट येतात, पण त्यांच्या मागे लागून आपल्याला काय आपला नंदीला काही आपल्याला हे करायचं का, आपण आपला खेळ करत राहायचं. तुम्हाला बोललो ना, जेवढ्या कमेंट येतील ना त्यांना उत्तर तेवढा जाईल. आता मागच्या वेळेला मला थोड्याशा एक दोन चार कमेंट थोड्याशा अलग अलग आल्या, ठीक आहे अलग आल्या, पण त्यांना उत्तर जे कमेंट दिले ना त्यांना उत्तर त्यांनी दिला 2025ला पेडगावला की मी थकलो की जागा आहे. असं आहे प्रत्येकाचं शेवटला कोणाच्या नंदीवर कोणी कोणाला हे करावं नाही. जे पण सर्व नंदी आहेत ते या बैलगाडी क्षेत्रात महारथी आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण बोलू शकत नाही. शेवटला हे मालकांच्या हातात आहे, कोणाचा पैरा कोणाशी करायचा कोणाची जे आता त्याचा वैयक्तिक विषय.
तर दादा, आपण बघतो आपल्या बैलगाडी क्षेत्रात खूप तरुण पिढी उतरते, त्यांचा म्हणजे वेगळंच लक्ष आहे की या क्षेत्रात म्हणजे पैसे कमवायची लाईन आहे.
नाही, पैसे कमवायचे लाईन उलट हे याच्यात सर्व खर्चच आहे. नाश्त्या पाण्यापासून जाणे येण्याच्या भाड्या तोऱ्यापासून आज त्यांचे खाद्य बघले तर एक 400-400 500-500 रुपयाचा रोजचा खाद्य, मग तुम्ही ते पैसे आणाल कुठून? त्याच्यामुळे तुमच्या परिवाराला कुठेशीन तरी तुम्ही हे करण्यापेक्षा पहिले तुम्ही दोन पैसे कमवा आणि मग या क्षेत्रात उतरवा, नाही तर आपला बघण्याचा आनंद घेतला तरी त्याच्यात काही या होणार नाही. पण कुठेशीन तरी या क्षेत्राला एक शौक म्हणून नाही, एक आवड म्हणून असावी, पण ती आपल्या इन्कम सोर्सवरती आणि आपल्यावरती पण काही घरचे डिपेंड आहेत, त्यांना व्यवस्था त्यांची करूनच आपण हा शौक केला तर चांगला होईल.
तर बघा मित्रांनो, आपल्यासोबत होते आज बबलू चाचा. त्यांनी एकदम खूप असे म्हणजे चांगली माहिती दिली की आपल्या ज्या तरुण पिढीला, तर तुम्ही पण लक्ष द्या. आणि आपल्यासोबत होते बबलू चाचा, त्यांनी त्यांच्या हरण्याने आज एक नंबर केला. दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि पुढे वाटचालीसाठी अभिनंदन.
Thank you.
बघा मित्रांनो, इथे सर्व दिलंय. 2023 hindkesari जुना बैलपोळा माळशिरस, 24ला hindkesari पुसेगाव, hindkesari 61 फाटा माळशिरस, hindkesari जुना बैलपोळा माळशिरस, hindkesari दत्त जयंती केसरी वडकी, 25ला hindkesari जयंती केसरी कासेगाव कराड, hindkesari पेडगाव, सप्त hindkesari Harnya.
मित्रांनो बघा इथे एक नंबरची ट्रॉफी पेडगाव hindkesari आणि ढाली वगैरे बघू शकता तुम्ही. पेपरात सुद्धा आलेलं, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला सुद्धा असेल ते बघा. आणि ही बघा केवढी मोठी ढाल आहे, सर्व ढाली हे कमावलंय हरण्याने. आणि इथे बघा,
महान भारत केसरी Harnya,
आणि हो इथे सूर्याबाई नाद नाही, परत कमबॅक केलाय भाऊने. आणि इथे बघा सुंदर एक अशी ट्रॉफी आहे बघा,
महान भारत केसरी हरण्याला मिळालेली आहे बैलगाडी.
खूप सारी बक्षीस आहेत हरण्याला भेटलेली. आणि इथे बघू शकता तुम्ही दादांचा काळीज.